मी यांना जेव्हा वारंवार वरती दिल्ली मुंबईला रिमाइंडर करत होतो आणि सायबर कंप्लेंट करत होतो, तर हे करू नये म्हणून ह्या परेश संन्यासींनी मला जीव मारण्याची धमकी पण दिली होती. ह्याची पण तक्रार मी MIDC police ठाण्यामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये करून ह्याची NCI माझ्याकडे अवेलेबल आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, जे तीन माणसं ह्यामध्ये सामील आहेत त्या तीन माणसाचं नाव आहे हर्षित गुप्ता आणि वाणी. हे तिन्ही माणसं मला वारंवार फोन करत होते की जर तुमचा मोबाईल सुरू झाला आहे तर तुम्ही वारंवार तक्रार का करत आहात? साहजिक आहे, ह्या माणसांना शिक्षा भेटली पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. मग हे जर माणसं यामध्ये इन्क्लूड नाही आहे, सहभाग यांचा नाही आहे, तर मग ह्यांनी मला वारंवार धमकीवजा फोन का करावे? या सर्वांची रेकॉर्डिंग माझ्याकडे अवेलेबल आहे, मी तुम्हाला कधीही सादर करू शकतो.